हाय फ्रेंड्स, आपण पाहतोय Geography of Maharashtra series. त्यामधील जो कोकण विभाग आहे त्या कोकण विभागातील जे प्रशासकीय जिल्हे आहेत त्या जिल्ह्यांमधील जे तालुके आहेत त्या तालुक्यांची माहिती आपण मागील व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. तुम्ही व्यवस्थित पहा तर त्या ठिकाणी तुम्हाला दिसेल की कोकण प्रशासकीय विभागातील जिल्हावार तालुके असा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे. आज आपण जे पाहणार आहोत त्यामध्ये पुणे हा जो आपला दुसरा प्रशासकीय विभाग आहे त्या पुणे प्रशासकीय विभागातील जिल्हावार तालुके आपण पाहणार आहोत. त्या अगोदर आपण प्रशासकीय विभाग पाहिलेले आहेत, त्यानंतर प्रशासकीय विभागामध्ये असणारे जिल्हे पाहिलेले आहेत आणि आता आपण पाहतोय की त्या प्रशासकीय विभागातील जिल्ह्यातील असणारे तालुके, त्यांची संख्या आणि त्यांची नावे. तर चला सुरुवात करूया बघा आपण की पुणे प्रशासकीय विभागातील जिल्हावार तालुके. तर पुणे विभाग हा जो आहे तो हे पहा, पुणे विभाग जिल्हानिहाय तालुके. तर पुणे विभागामध्ये एकूण किती जिल्हे आहेत? तर एकूण 5 जिल्हे आहेत आणि एकूण 58 तालुके. या 5 जिल्ह्यांमध्ये एकूण 58 तालुके असलेले आपल्याला दिसतात. आता हे 5 जिल्हे कोणते कोणते आहेत? तर बघा, पुणे जिल्हा, सातारा जिल्हा, सांगली जिल्हा, कोल्हापूर जिल्हा आणि सोलापूर जिल्हा हे 5 पुणे विभागामध्ये असणारे जिल्हे आहेत. आता या 5 जिल्ह्यांमध्ये असणारे जे तालुके आहेत ते कसे आहेत? तर 58 तालुके आहेत. म्हणजे बघा, पुणे विभागामध्ये पुणे जिल्ह्यामध्ये 14 तालुके आहेत, सातारा जिल्ह्यामध्ये 11, सांगली जिल्ह्यामध्ये 10, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये 12 आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये 11 असे एकूण मिळून 58 तालुके असलेले आपल्याला दिसतात. त्यानंतर पुढे बघा, पुणे जिल्हा जो आहे पहिले, तर आता आपण तालुक्यांचा जो भाग आहे तो तालुक्यांचा भाग या ठिकाणी पाहणार आहोत. तर बघा, पुणे जो जिल्हा आहे या पुणे जिल्ह्यामध्ये एकूण 14 तालुके आहेत. या 14 तालुक्यांपैकी पुणे शहर हे जे आहे हे जिल्हा मुख्यालय म्हणून ओळखलं जातं. त्यानंतर जुन्नर, आंबेगाव, वडगाव, राजगुरुनगर, शिरूर, पौंड, हवेली, दौंड, वेल्हे, सासवड, भोर, बारामती आणि इंदापूर हे जे आहेत हे पुढील तालुके आहेत. म्हणजे मुख्यालय कुठलं आहे? पुणे शहर. तर पुणे शहर हा पहिला तालुका, त्यानंतर 2 जुन्नर, त्यानंतर 3 आंबेगाव. आंबेगावला दुसरं एक नाव आहे घोडेगाव म्हणून. त्यानंतर चौथा आहे वडगाव. वडगावलासुद्धा मावळ प्रांत म्हणून ओळखलं जातं, तर मावळ हे वडगावचं नाव आहे. त्यानंतर 5 आहे राजगुरुनगर. राजगुरुनगर म्हणजे खेड नावाने ओळखलं जातं, तर खेड तालुका. त्यानंतर सहावा आहे शिरूर, सातवा आहे पौंड. आता पौड हा जो आहे हा सुद्धा मुळशी या नावानं ओळखला जातो. त्यानंतर आठवा आहे हवेली, नववा दौंड, दहावा वेल्हे, 11वा सासवड. सासवड हा जो तालुका आहे त्यालासुद्धा पुरंदर या नावाने ओळखलं जातं. 12वा आहे भोर, 13 बारामती आणि 14 इंदापूर. या पद्धतीनं पुणे जिल्ह्यामध्ये एकूण बघा 14 तालुके असलेले आपल्याला दिसून येतात. त्यानंतर पुढं बघा सातारा जिल्हा. आता सातारा हा जो आहे हा पुणे प्रशासकीय विभागातील दुसरा जिल्हा. तर यामध्ये एकूण किती आहेत तर 11 तालुके आहेत. त्यामधलं जिल्हा मुख्यालय जे आहे ते सातारा या ठिकाणीच आहे. त्यानंतर बघा 2 खंडाळा, 3 महाबळेश्वर, 4 वाई, 5 फलटण, 6 मेढे, 7 कोरेगाव, 8 खटाव, 9 दहिवडी, 10 पाटण आणि 11 कराड असे एकूण 11 तालुके आहेत. म्हणजे बघा पहिला सातारा, दुसरा खंडाळा, तिसरा महाबळेश्वर, चौथा वाई, पाचवा फलटण, सहावा मेढे. आता मेढे हा जो तालुका आहे या तालुक्याला जावळी तालुका म्हणूनही ओळखलं जातं. त्यानंतर सातवा आहे कोरेगाव, आठवा आहे खटाव. आता खटाव तालुक्यालासुद्धा वडूज तालुका म्हणून ओळखलं जातं. नववा आहे दहिवडी, दहिवडीलासुद्धा माण तालुका म्हणून ओळखलं जातं. त्यानंतर आहे पाटण आणि त्यानंतर आहे कराड. ओके, तर या पद्धतीनं सातारा जिल्ह्यामध्ये एकूण 11 तालुके आहेत. नेक्स्ट बघा तिसरा जो आहे तो आहे सांगली जिल्हा. तर सांगली जिल्ह्यामध्ये एकूण 10 तालुके येतात आणि याचं मुख्यालयसुद्धा सांगली याच ठिकाणी आहे. तर 10 जे तालुके आहेत त्यांची नाव बघा: शिराळा, विटा, आटपाडी, इस्लामपूर, तासगाव, कवठे महांकाळ, जत, मिरज, पलूस आणि कडेगाव. तर सांगली जिल्ह्यामधले हे जे आहेत हे 10 तालुके आहेत. यामध्ये बघा, शिराळा या तालुक्याला महाल यासुद्धा नावाने ओळखलं जातं. विटा तालुक्याला खानापूर तालुका म्हणूनही ओळखलं जातं. त्यानंतर तिसरा आहे आटपाडी, चौथा आहे इस्लामपूर, इस्लामपूरला वाळवा तालुका म्हणूनही ओळखलं जातं. त्यानंतर पाचवा आहे तासगाव, 6 कवठे महांकाळ, 7 जत, 8 मिरज, 9 पलूस, 10 कडेगाव. या पद्धतीनं एकूण 10 जे आहेत हे 10 तालुके असलेले आपल्याला दिसतात. त्यानंतर बघा, नेक्स्ट आहे तो चौथा, तो म्हणजे कोल्हापूर जिल्हा. आता हा जो जिल्हा आहे या जिल्ह्यामध्ये एकूण 12 तालुके येतात आणि या जिल्ह्याचं जे मुख्यालय आहे ते कोल्हापूर म्हणजे करवीर निवासिनी महालक्ष्मी देवी जे आहे ते जे करवीर आहे, हां, ते जे मुख्य कोल्हापूर आहे ते जिल्हा मुख्यालय आहे. तर कोल्हापूर त्यालाच दुसरं नाव आहे करवीर, करवीर जिल्हा म्हणूनही ओळखलं जातं ते जिल्हा मुख्यालय आहे. त्यानंतर शाहूवाडी, पन्हाळा, हातकणंगले, गगनबावडा, शिरोळ, कागल, राधानगरी, गारगोटी, गडहिंग्लज, आजरा आणि चंदगड अशा पद्धतीने ही 12 तालुके या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये असलेल्या दिसतात आपल्याला. बघा, एक कोल्हापूर ज्याला करवीर म्हणूनही ओळखलं जातं, 2 शाहूवाडी, 3 पन्हाळा, 4 हातकणंगले, 5 गगनबावडा, 6 शिरोळ, 7 कागल, 8 राधानगरी, 9 गारगोटी. गारगोटी या तालुक्याला भूदरगड म्हणूनही ओळखलं जातं. त्यानंतर 10 गडहिंग्लज, त्यानंतर आजरा, त्यानंतर चंदगड. अशा पद्धतीनं हे जे आहेत हे एकूण किती आहेत? 12 तालुके आहेत. आणि नेक्स्ट अँड लास्ट आहे तो म्हणजे 5 नंबर सोलापूर जिल्हा. पुणे प्रशासकीय विभागातील शेवटचा जिल्हा तो म्हणजे सोलापूर जिल्हा. या सोलापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा 11 तालुके आहेत, बरोबर. तर या 11 तालुक्यांपैकी सोलापूर जिल्ह्याची 2 भागामध्ये विभागणी झालेली आहे, उत्तर सोलापूर आणि दक्षिण सोलापूर. तर त्यामधला उत्तर सोलापूर हा जो आहे या ठिकाणी जिल्हा मुख्यालय सोलापूर या जिल्ह्याचं असलेलं आपल्याला दिसतं. त्यानंतर करमाळा, त्यानंतर माढा, बार्शी, माळशिरस, पंढरपूर, मोहोळ, सांगोला, मंगळवेढा, दक्षिण सोलापूर आणि अक्कलकोट अशा पद्धतीचे हे 11 तालुके आपल्याला असलेले दिसतात. बघा, 1 उत्तर सोलापूर, 2 करमाळा, 3 माढा, 4 बार्शी, 5 माळशिरस, 6 पंढरपूर, 7 मोहोळ, 8 सांगोला, 9 मंगळवेढा, 10 दक्षिण सोलापूर आणि 11 अक्कलकोट अशा पद्धतीनं एकूण किती आहेत या ठिकाणी हे 11 तालुके आहेत. म्हणजे पहा की या पुणे प्रशासकीय विभागातील जे जिल्हावार तालुके आहेत त्यामध्ये एकूण जिल्हे किती आहेत? 5. पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर आणि सोलापूर. पुणे जो जिल्हा आहे त्यामध्ये एकूण 14 तालुके आहेत. पुणे शहर हे त्याचं मुख्यालय आहे आणि उरलेली जी आहेत ती सगळी काय आहेत तिथली इतर जे तालुके आहेत ते आहेत. त्यानंतर सातारा जिल्हा आहे. सातारा जिल्ह्याचं सातारा हेच मुख्यालय आहे आणि एकूण 11 तालुके आहेत. त्यानंतर सांगली, सांगली जिल्ह्यामध्ये सांगली हे मुख्यालय आहे आणि एकूण 10 तालुके आहेत. त्यानंतर कोल्हापूर, कोल्हापूरमध्ये सुद्धा कोल्हापूर म्हणजे करवीर हे मुख्यालय आहे, जिल्हा मुख्यालय, आणि एकूण जे तालुके आहेत ते 12 आहेत. आणि त्यानंतर पाचवा आहे तो म्हणजे सोलापूर. सोलापूरमध्ये एकूण 11 तालुके आहेत आणि उत्तर सोलापूर हे त्याचं जिल्हा मुख्यालय आहे. तर अशा पद्धतीनं पुणे प्रशासकीय विभाग, त्यातील जिल्हे, जिल्ह्यांची असणारी संख्या, त्यातील तालुके, तालुक्यांची असणारी संख्या आणि त्यांची नावे आणि त्या नावांना दुसऱ्या कुठल्या नावाने संबोधलं जातं अशा पद्धतीनं ते दुसरे असणारंसुद्धा नाव, हे सगळं मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला कव्हर केलेलं आहे. असेच माझे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, मी दररोज व्हिडिओ अपलोड करत असते, परंतु थोडं मधल्या कालावधीमध्ये 1, 2, 3 दिवस माझी थोडीशी तब्येत बरी नसल्याने मी व्हिडिओ तयार करू शकले नाही. तर आता माझी थोडं मला बरं वाटते, तर मी पुन्हा कंटिन्यू असेच अभ्यासपूर्ण व्हिडिओ तुमच्यासाठी देत राहीन. तर असंच भरभरून प्रेम मला तुमचं मिळावं अशी अपेक्षा करते आणि आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Okay, thank you.